भरधाव जाणाऱ्या हार्वेस्टर ट्रॅक्टरने दुचाकीला समोरून जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना शुक्रवार दिनांक सात रोजी रात्री साडेआठ वाजता वडगाव फाट्याजवळ मंचर घोडेगाव रस्त्यावर घडली. सुभाष वसंत भोर, वय चव्वेचाळीस, राहणार गिरवली, तालुका आंबेगाव असे अपघातात मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. राजू वसंत भोर यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. अपघातास कारणीभूत ठरलेला हार्वेस्टर चालक प्रमोद किसन लांडे, वय छत्तीस, राहणार लांडेवाडी, तालुका आंबेगाव यांच्यावर मंचर पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, सुभाष वसंत भोर हे शुक्रवार दिनांक सात रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास त्यांची स्प्लेंडर दुचाकी हिच्यावरून वडगाव काशिंबेग गावच्या हद्दीत घोडेगाव बाजूकडून मंचरकडे जात असताना मंचर बाजूकडून घोडेगाव बाजूकडे येणाऱ्या हार्वेस्टर ट्रॅक्टर ने त्यां त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकी चालक सुभाष वसंत भोर यांच्या डोक्याला, कपाळाला, खांद्याला, हाताला, पायाला दुखापत होऊन ते गंभीर जखमी झाले होते. या अपघातात मोटरसायकलचे नुकसान होऊन सुभाष वसंत भोर हे मयत झाले आहे. अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी प्रमोद किसन लांडे यांच्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार सुधा मुंडे करत आहे.